नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मस्तपैकी केळी आणली आहे. केळीची तुम्ही भाजी करू शकता, भजी करू शकता, केळीचे वडे करू शकता, खूप प्रकार केले जातात. पण मी आता मस्तपैकी अशी केळीची कापा करते. वरण भात आणि कापा हे मस्त असं कॉम्बिनेशन आहे, आपल्याला खायला पण खूप छान वाटतं. व्हेजच्या दिवशी जर का केळीची कापा करून खाल्ली तर नॉनव्हेज खाल्ल्यासारखं फील येतं. त्यामुळे मी आपणास ही केळीची कापा करून दाखवते. तर चला आधी आपण केळी कापायला घेऊया. केळी कापायला घेताना आधी मी हाताला थोडंसं खोबरेल तेल लावते ना, बोटं वगैरे काळी होतात, त्यामुळे थोडंसं खोबरेल तेल लावून घेते. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आणि जशी मी कापा करणार आहे तसे तसे याच्यामध्ये ते काप घालून घेणार, जेणेकरून ते रापत नाहीत. आता आपण कापायला घेऊया. हे बघा, तुम्हाला कशी मोठी छोटी कापा गोल काढायची असेल तुम्ही काढू शकता. अशा प्रकारे तासून घ्यायचं. मी अशा प्रकारे हे तासून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण तासून घेतल्याच्या नंतर ही कापं जर आपल्याला काढायची असेल ना तर जरा जाडच करायची, आणि जर भजी करायची झाली तर थोडी पातळ कापायची. म्हणून हे बघा, मी अशा प्रकारे जाड कापते, तसं जेणेकरून आपण मच्छी खातो ना, मच्छीची तुकडी, त्याप्रमाणे ही कापा दिसणार. हे बघा, आता अशा प्रकारे मी ही बाकीची ना सर्व केळीची कापं करून घेते. व्हिडिओ करत बसली तर मोठे होऊन जातात. अशा प्रकारे मी कापून घेते. हे बघा, आता मस्तपैकी आपण ही अगदी मी चारच केळी कापून घेतली, तरी बघा चार केळीची पण हे भरपूर होतात, बाकीची ठेवून दिली. आता हे स्वच्छ आपण असं धुवून, हे बघा मिठाचं पाणी घातलं ना का आपली ही केळी रापत नाही. तुम्ही नुसतंच हे केलं ना ठेवलं तर केळी ती रापणार, म्हणजे काळी पडणार. तर आता ही मी स्वच्छ धुवून घेते आणि मग आपल्याला ह्याला मीठ मसाला लावून घेऊया. हे बघा, आपण आता स्वच्छ धुवून घेतली. आता आपल्याला मीठ मसाला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा मी ही दोन चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. हे आपण घालूया या भांड्यामध्ये. आणि थोडा लिंबाचा रस, जसं आपण मच्छीला जसं आगूळ लावतो तसं या आपण जे कापा वगैरे करतो ना त्याला लिंबाचा रस लावून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ, असं जास्त नाही, असं थोडंसं लागलं गेलं पाहिजे त्याच्यानुसार. बाकी तुम्ही ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे काही घातलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने जरी साध्या पद्धतीत घरच्या घरी अशी खूप छान अशी कापा होतात तयार. आता हे आपण असं एकजीव करून घेऊया. आणि आता ह्याला थोडं लागलं गेलं पाहिजे ना, तर थोडंसं आता आपल्याला ह्याला पाणी ल घ्यायला घालायचं आहे जरासं. हे बघा, ह्याला मी थोडंसं पाणी घालते.
आपण हे सर्व एकजीव करूया आणि आपल्याला ही जी सर्व केळीची कापा आहेत ती ह्यामध्ये घालून त्याला व्यवस्थित असं आपल्याला मीठ मसाला लावून घ्यायचा आहे. सर्व लागला जाणार तो व्यवस्थित व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे बघा, छान अशा प्रकारे. थोडंसं पाणी घातल्यामुळे ते लागलं जातं आणि लिंबाचा रस लिंबाचा रस लावल्याने ते केळीची कापा अगदी छान होतात. आता हे मी सर्व लावून घेते ह्याला. हे बघा, सर्व असं मीठ मसाला लावून घेतला, जसं आपण मच्छीला लावतो ना तसंच मस्त असं लागलं गेलं, दिसते ना मच्छीच्या तुकडीसारखी. तर आता आपण ज्याला ह्याला जे पीठ लागतं ना तांदूळ वगैरे त्याचं पीठ तयार करूया आणि थोडा वेळ मॅरिनेट करून म्हणजे असं मीठ मसाला व्यवस्थित मुरेल असं थोड्या वेळासाठी आपण ठेवून देऊया. हे बघा, आता आपण हे ताट घेतलं आहे. ताटामध्ये हे तांदळाचं पीठ जसं आपण घावण्याला दळतो ना तसं हे खरखरीत पीठ आहे. हे नुसतं पीठ जरी लावलं तरी चालतं. आणि अर्धी वाटी रवा, म्हणजे जेवढं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त असं रवा घेतला आहे. आणि आपल्याला ह्यामध्ये कोटिंगसाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपल्या वरचं पापुद्रं असतं त्याला पण छान चव येते. थोडंसं जरासं नावाला असं हिंग, थोडीशी हळद, हळद जास्त नाही घालायची, थोडीशी घालायची नाहीतर काळपटपणा येतो. आणि जरासा लाल तिखट मसाला. ते आपण सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. आणि अगदी पाच एक मिनिटांनी हे आपण केळीच्या कापाला लावून घेऊया. ते मी करून ठेवलं आहे, थोड्या वेळाने लावूया. हे बघा, दुसरं काम करेपर्यंत अशी पाच मिनटं होऊन जातात. तर आता आपल्याला ह्याला हे तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे केळीच्या कापांना. जसं आपण मच्छीला लावतो त्याप्रमाणे हे लावून घ्यायचं आहे. बघा, ह्याला हे जे मसाल्याचं कोटिंग पण छान असं लागलं गेलं आहे. हे आता अशा प्रकारे ते सर्व लावून असं बाजूला ठेवून भाजून घ्यायचे, किंवा तुम्ही भाजता भाजता लावलं तरी चालेल. आता हे मी सर्व ह्याला लावून घेते. जसं आपण मच्छीला लावतो त्याच प्रकारे मी ह्याला लावून घेते. बारीक रवा आहे एकदम. चला आता हे मी सर्व लावून घेते. हे बघा, मस्तपैकी अशी आपल्या कापांना पीठ वगैरे रवा वगैरे लावून झाला आहे. आता आपण हे फ्राय करायला घेऊया, म्हणजे आपल्याला मच्छी फ्राय करतात तसं फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे तव्यावर तेल तापत ठेवलं आहे, तेल तापत आलं आहे. तसं आपण हे केळीची कापा ठेवूया आणि गॅस आता बारीक करूया. तेल तापून झाल्याच्या नंतर मच्छी फ्राय कशी करतो त्यानुसार आपल्याला बारीक गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचे. जेवढी राहतील तेवढीच घ्यायची, जास्त दाटी दाटी नाही करायची, कारण आपण मोठे काप काढलेले आहेत ना. आता हा बारीक गॅस करून आहे ना अगदी एक सेकंदासाठी किंवा दोन सेकंदासाठी जरा झाकण ठेवायचं, जेणेकरून जाड कापं केलेली आहे ती आतून व्यवस्थित भाजली जातात, म्हणजे अशी व्यवस्थित शिजली जातात. हे बघा, आता हे उचलायचं आणि आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर सारखं अलटी पलटी एकदा दोनदा करून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. आता ही आपल्याला भाजू देऊया. हे बघा, मस्त अशी अलटी पलटी करून हे बघा असं व्यवस्थित अशी भाजून घेतली. आता हे आपण मच्छी कशी वर ठेवतो त्यानुसार हे असं वर ठेवून द्यायचं, जेणेकरून जे तेल असतं ते मध्ये येतं. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आता आपण बाकीची पण सर्व कापं मच्छी भाजतो तशी भाजून घ्यायची. एकदा हे झालं का मग झाकण ठेवायची गरज नाही, फक्त बारीक गॅस करून भाजून घ्यायची. फास्ट गॅस केलं तर ती करपली जाणार आणि आतमध्ये भाजली जाणार नाही. आता ही बघा, ही आपण कापं भाजत आली तर ही जी आहेत ना ही आपण ताटामध्ये काढून घ्यायची आणि ही वरती ठेवायची आणि बाकीची अशाच प्रकारे भाजून घ्यायची, जेणेकरून जे तेल असतं ना ते असं खाली उतरतं. तर हे बघा, हे मी काढून घेते. बघा, वरती ठेवल्यामुळे तर पण अजून व्यवस्थित भाजली जातात. आणि असं हे पलटी करून असं ठेवून द्यायचं. आता अशा प्रकारे मी सर्व ही कापं भाजून घेते, मग भेटते. हे बघा, छान अशी आपली केळीची कापा भाजून झाली आहे. बघा, शेवटी शेवटी अगदी नावाला तेल असतं ना त्याच्यावरच भाजून घ्यायची, जास्त मग तेल परत परत घालायचं नाही. हे बघा, तर व्यवस्थित अशी ही कमी तेलामध्ये पण भाजली जातात, बारीक गॅस करून भाजली तर. अशा तऱ्हेने आपण नक्की केळीची कापं करा. वरण भाताबरोबर किंवा <clears throat> कढी भात असतो ना त्याच्याबरोबर ही केळीची कापा खूप छान लागतात, तर नक्की करा अशा प्रकारे. हे बघा मंडळी, छान अशी आपली केळीची कापा झाली आहेत, दिसतात ना मच्छीसारखी. आणि हे बघा मस्त अशी व्यवस्थित अशी हे बघा बारीक हे करून तुम्ही हे केलात ना मच्छीसारखी छान अशी आतून पण भाजली जातात. हे बघा मस्त शिजली जातात. असं बारीक गॅस करूनच भाजायची कापा, तर खूप छान होतात.
हे बघा मंडळी, मस्त अशी माशाच्या तुकडीसारखी दिसणारी आपली केळीची कापा झालेली आहे. वरण भाताबरोबर खूप छान लागतात. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.